नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अनिशा आणि काव्यामध्ये वाद होतात. त्यानंतर मात्र अनिशा आता जीवाची चिठ्ठी काव्याला दाखवते, परंतु जीवाची चिठ्ठी न वाचता काव्या ती फाडून फेकून देते. त्यानंतर अनिशाला सुद्धा तिथून निघून जायला सांगते. दुसरीकडे मात्र आता गुरुजी जेव्हा घरी आलेले असतात तेव्हा नंदिनी तिथे येते त्यांना चहा घेऊन. तेवढ्यात आता चहा घेऊन आल्यावर तिथे मानिनी सुद्धा येते आणि गुरुजींची ओळख करून देते. त्यानंतर मात्र आता गुरुजी लहानपणापासून आमच्या घरी येतात असं मानिनी सांगू लागते. त्यावर आता गुरुजी म्हणतात, प्रसादाचा शिरा नाही पण निदान साधा शिरा माझ्यासाठी करून आणशील का? तोपर्यंत मी तुझ्या या सुनेशी गप्पा मारतो, चालेल ना? तर तेव्हा आता लगेचच मानिनी होकार देते, हो हो मी बनवून आणते, तुम्ही मारा गप्पा. तेवढ्यातच मात्र आता नंदिनीच्या मनात जे काही सुरू आहे ते आता गुरुजी बोलून दाखवतात. त्यामुळे नंदिनीला खूपच मोठं आश्चर्य वाटतं की गुरुजींना सगळंच माहिती आहे. पुढे मात्र आता गुरुजी सांगू लागतात की तुझ्या मनामध्ये घालमेल सुरू आहे ना की मी हे करू का नको? तेव्हा मात्र नंदिनी नकार देते, परंतु गुरुजी म्हणतात की मला सगळं माहिती आहे. तेव्हा मात्र नंदिनी अगदी शांत होते आणि विचारात पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ॲडव्होकेटला काव्या फोन करते आणि पत्ता लिहून घ्या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर तेव्हा मात्र आता तो पार्थसोबतच मीटिंगला बसलेला असतो, त्यामुळे पार्थ पत्ता लिहून घेतो आणि जेव्हा मोहिते सदन असं लिहिलं जातं तेव्हा पार्थला मात्र प्रचंड धक्का बसतो, कारण हे वकील डिवोर्सचे स्पेशलिस्ट आहे हे पार्थला माहिती असतं. तेव्हा मात्र आता काव्याच्या घराची डोरबेल वाजते. इतक्या समोर वकिलांना बघून काव्या आत या असं म्हणते, तर वकिलांच्या मागे पार्थ सुद्धा असतो. त्याला बघून आता काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि इकडे पार्थ मात्र प्रचंड दुखावतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.